नाशिक शहरात कोजागिरी निमित्त विविध कार्यक्रम झाले. Welcome सहकार्य मित्र मंडळाच्या वतीनं कोजागिरी निमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. Welcome सहकार्य मित्र मंडळाचे गणेश मोरे, अरुण मोरे, बंडू गांगावणे आणि यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अथक परिश्रम घेतले. नाशिकचे ग्रामदैवत कालिका मंदिरात कोजागिरी निमित्त असंख्य भाविकांनी दर्शन घेतले. शालिमार चौकातील काचघरातील दुर्गादेवी मंदिरातही महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंदिर ट्रस्टच्या वतीनं देवीला वर्षभर अर्पण केलेल्या साड्यांचं प्रसाद म्हणून सुवासिनींना वाटप करण्यात आलं. यावेळी नाशिक सिटी न्यूजचे संचालक गुलाबराव ताकाटे आणि वृत्तप्रतिनिधी
पडला.
उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.